नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज अत्यंत जबरदस्त भाषण मी घेऊन आलोय. भाषणाचं नाव आहे शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा. आदरणीय उपस्थित मान्यवर, सन्माननीय गुरुजन आणि माझ्या बांधव, आज शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा हा विषय आपल्या समोर मांडताना माझ्या मनात असंख्य आठवणी, जखमा आणि वेदना पुन्हा जाग्या होतात. कारण हा विषय माझ्यासाठी फक्त भाषणाचा भाग नाही, तर हा माझ्या घराचा श्वास आहे, माझ्या रक्तात मिसळलेली परंपरा आहे. सकाळीच इंद्रजित भालेराव यांची कविता वाचत होतो. त्या कवितेत माझ्या बापाचं आयुष्य जसंच्या तसं उभं राहतं. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. हे शब्द वाचनात येतात तेव्हा जाणवतं की हा माणूस फक्त शेतकरी नाही, तो धरणी माता आणि जनतेच्या पोटामधला थेट दुवा आहे. मित्रांनो, आपण म्हणतो शेतकरी म्हणजे देशाचा पोशिंदा, पण जगाला पोटभर अन्न देणारा हा माणूस स्वतः मात्र अनेकदा अर्धपोटी झोपतो. कोरोनाच्या काळात सारा देश थांबला, रस्ते ओस पडले, कारखाने बंद झाले, पण माझा शेतकरी बाप थांबला नाही. दारू विक्रीला पोलीस संरक्षण मिळालं, पण लाखो शेतकरी असलेल्या या देशात पिकाला हमीभाव मिळाला नाही. हजारो रुपयांनी पिकवलेला माल रस्त्यावर फेकून देण्याची वेळ या पोशिंद्यावरच का येते? आज मी विद्यार्थी म्हणून नव्हे, तर एका शेतकऱ्याचा पोर म्हणून तुमच्या समोर उभा आहे. हे सांगताना मला अभिमानही वाटतो आणि वेदनाही होतात. शेतकऱ्यांचं आयुष्य म्हणजे संघर्षाची अखंड शृंखला. कधी दुष्काळ, कधी अवकाळी, कधी कीड रोग, कधी कुजलेला बाजारभाव, कधी निसर्ग शत्रू बनतो, तर कधी माणूसच. मालाला भाव नाही, उत्पन्न निम्म, कर्ज दुप्पट, तरी तो कुणाविरुद्ध तक्रार करत नाही, कोर्टात जात नाही, संप करत नाही, आंदोलन करत नाही. कारण त्याला माहिती आहे, तो थांबला तर देश भुकेला राहील. अशी कर्तव्यनिष्ठा बाळगणारा दुसरा कुणीच नाही. थोरा मोठ्यांची लेकरं सकाळी 8ला गुड मॉर्निंग म्हणतात, पण माझा बाप रात्रभर गोठवणाऱ्या थंडीत गव्हाला पाणी देऊन पहाटे घरी येतो आणि तरी त्याच्या तोंडावरती स्मित हास्य ठेवून म्हणतो, पीक बरं आहे र. त्याच्या तोंडात समाधान, पण मनात मात्र कर्जाची रात्र. कर्ज घेणं ही त्याची चूक नाही, पाप नाही, पण तरीही त्याच्यावर कर्ज माफीची भीक टाकली जाते. शेतकऱ्याला माफी नको, त्याला कर्ज मुक्ती हवी, त्याच्या कष्टाचा मान हवा. 6 पिशव्यातून 5च पोती सोयाबीन निघतात. 4 एकरातून फक्त 8 क्विंटल कापूस, म्हणजे खर्च हजारोचा पण परतावा शंभराचाही नाही. तेव्हा त्याचं दुःख तो कुणाला सांगणार? तो कुणावर केस करणार नाही, कधी आंदोलन करणार नाही, कारण त्यानं संप केला तर तुमच्या आमच्या चुली पेटणार नाही.
म्हणूनच म्हणतो, कर्तव्यनिष्ठा कशी असते ते शेतकऱ्याकडून शिका. माझा बाप एकीकडे रात्रंदिवस उन्हात पावसात राबत असतो आणि दुसरीकडं नेते जाहिरातीच्या पावसात त्याला पोकळ आश्वासनं देत असतात. मीडिया नट नटीच्या मेकअप पासून ते मंत्र्याच्या ब्रेकअप पर्यंत सगळ्या गोष्टी दाखवतो, पण माझ्या शेतकऱ्याचा आवाज कुणी ऐकतोय का? त्याच्या खुरप्याचा आवाज कॅमेऱ्यात कधी येतोय का? त्याच्या घामाच्या थेंबाचं मूल्य कुणी ठरवतं? आज शेतकऱ्यानं मरायचं नाही, त्यानं जगायचं आहे. त्याच्या पोरांनी हायटेक शेती करायची आहे. घोषणांचा पाऊस नव्हे तर पिकाला हमीभाव द्यायचा आहे. देशात फक्त वायफाय झोन नव्हे तर ॲग्रिकल्चर झोन करायचे आहेत. ग्राहक ते शेतकरी असा थेट व्यवहार सुरू झाला तर शेतकरी आत्महत्या करणार नाही, तो आत्मविश्वासानं जगेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, कष्ट करणाऱ्यालाच देशाचा राजा व्हायला हवं आणि म्हणूनच माझा बाप हा देशाचा खरा राजा आहे. मातीशी खेळणारा, घामानं जमिनीत जीव ओतणारा आणि जगाचा भुकेला पोट भरवणारा हा माणूस, तोच माझा बाप आणि तोच या देशाचा खरी अर्थानं पोशिंदा आहे. शेवटी एवढंच सांगतो, माझा बाप शेतकरी आहे. त्याच्या घामातून जगाच्या चुली पेटतात, त्याच्या कष्टातून देश उभा राहतो. त्याला शतशः प्रणाम. जय जवान, जय किसान. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.